जय शिवराय मित्रांनो. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळाले. याच अतिवृष्टीमुळे नुकसानधारक शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा. बघा मित्रांनो, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री याचबरोबर विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून या झालेल्या पीक नुकसानीची पाहणी करण्यात येणार आहे आणि तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश सरकारकडून देण्यात आले आहेत. हे पंचनामे अनेक गावांमध्ये सुरू झालेले आहेत. यामध्ये पाहायला झालं तर हिंगोली, जालना, नांदेड, परभणी, लातूर आणि धाराशिव या भागांमध्ये फार मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आपल्याला दिसून आलेली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकांच्या नुकसानासाठी पूर्वी प्रति हेक्टर 8,500 रुपये मदत 2 हेक्टरच्या मर्यादेत दिली जाणारी मदत आता प्रति हेक्टर 13,600 रुपये आता 3 हेक्टरच्या मर्यादित केली जाणार आहे. मित्रांनो, यासाठी तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांच्या समितीच्या माध्यमातून संयुक्तिक सर्वे पार पाडले जाणार आहेत. हे सर्वे पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण डाटा राज्य सरकारकडे या नुकसानीच्या पंचनाम्याच्या रिपोर्टची माहिती जाणार आहे आणि याच्या आधारावर शासनाकडून अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांना आता 13,600 रुपयांपर्यंत मदत होणार आहे. सर्व शेतकऱ्यांना मिळणारा हा मोबदला योग्य आहे का? तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.